साहेब, ह्या रथाचं नाव नमो रथ असं ठेवलं गेलेलं आहे आणि पंचवीस तारखेला साहेब आमच्या सोलापूरमध्ये ह्या रथाचं उद्घाटन झालं आहे. माजी केंद्रीय मंत्री प्रल्हाद पटेल साहेबांच्या हस्ते हे उद्घाटन केले साहेब. आणि हे रथ घेऊन साहेब मी संपूर्ण मतदारसंघ मी फिरतोय. आणि ह्या रथाचं वैशिष्ट्य असं आहे साहेब, मोदी साहेबांनी केलेलं कार्य, दहा वर्षामध्ये केलेलं कार्य हे जनतेपर्यंत, हे मतदारापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे.
तुम्ही लोकसभेला इच्छुक आहे?
हो, मी लोकसभेला इच्छुक आहे साहेब.
सध्या सोलापूर लोकसभेतून काही बाहेरचे उमेदवार असतील किंवा ज्यांचे जातीच्या दाखल्यांवर संशय व्यक्त केला जातोय असे उमेदवार इच्छुक आहेत, त्याच्याबद्दल काय तुम्हाला?
साहेब बघा
हो,
साहेब बघा लोकशाही आहे साहेब, प्रत्येकानं मागण्याचा अधिकार आहे. पण आता ते कुठल्या कुठल्या पद्धतीने आणि कुठल्या त्यांच्याकडं सर्टिफिकेट आहे साहेब मला माहिती नाही आहे, पण ते मागतात तेवढं आम्हाला माहिती आहे साहेब.
म्हणजे जे ओरिजिनल आहेत समाज त्याच्यावर अन्याय नाही का?
हो ना साहेब, ओरिजिनलवर साहेब शंभर टक्के अन्याय होतो. काय साहेब, आमचंही मागणी आहे पार्टीकडं, काय साहेब ओरिजिनल जे ओरिजिनल आहेत त्यांचा विचार करावा.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.